नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या खिल्लार गाय बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बरेच शेतकरी व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. तर असं करू नका मित्रांनो, घर बसल्या सांगोल्याचा सर्व पशूंचा बाजार पाहण्यासाठी कृषी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे संपूर्ण बाजारची माहिती आपल्याला घर बसल्या पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून गाईचा, म्हशीचा, बैलांचा, एच एफ जर्सी गाईंचा, कालवडींचा बाजार असे संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, संपूर्ण खिलारची माहिती आपल्याला भेटून जाईल. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या गोट्यावरती जाऊन संपूर्ण मुलाखतीचे कार्यक्रम देखील करत असतो. तर कोणाला मुलाखत द्यायची असेल तर, कोणाची समजा जाहिरात करायची असेल तर आपण एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस या नंबरवरती संपर्क साधा. तुमची त्या ठिकाणी जागेवरती येऊन मुलाखत घेतली जाईल, जाहिरात केली जाईल. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. राम राम दादा, कुठल्या गावचा आहे?
राम राम. नातेपुते.
नातेपुते. बर, कसे आहे दाताला काय?
हा, दाताला आता जुळलेले.
दाताला कसे आहे काय? जुळलेले. किती वेळ येताचे?
दुसऱ्या दुसऱ्या त्याची.
आता दुसऱ्यांदा खाली होणार आहे का?
हो, जवळ आलं आता, या आठवड्याभरात येईल आता.
बरं, एक आठवडा गेला अजून.
हा, गरीब आहे, दुधाला बिधाला एकदम ओके.
अ धार धार काढू देते.
काय सुद्धा नाही, कासात हात घाला काय नाही.
बर, कुठल्या वळूकडनं भरली हिला?
ही खाली कुरवली.
बर, शांत आहे, धार काढू देते.
शांत आहे, हो, काय सुद्धा नाही.
दूध किती देते?
दूध ही अडीच अडीच लिटर देते.
अडीच अडीच वासरू पिऊन.
वसर पिऊन, एक साईड वासराला ठेवून.
बर, तर बघू शक एक साईड ठेवताय काय?
हा, एक साईड वासराला ठेवून अडीच अडीच लिटर देते.
बर, गेल्या वेळाला काय झालं तिला? खोंड का खोंडच होतं.
तिला खोंडच होतं पहिल्या तर. हा
बर, तर बघू शकताय मित्रांनो, ही गाय दीड दोन लिटर तरी दूध दिला असा अंदाज आहे. थोडं इकडं आणता येईल.
म्हणतोय हट नाही, काय करत नव्हता, शांत आहे ती.
हां हां,
हो का, एकदम शांत आहे, पाय उचलत नाही, काय नाही.
हात घाल देते. हा हां,
हा, काय सुद्धा नाही. कसं बी करा तुम्ही, काय सुद्धा नाही, काय करत नाही, मारत नाही, काय नाही.
ठीक आहे, जरा बाजारात. बरं बरं, किती किंमत सांगता येईल?
त्याची दिलेली आहे ती, ती बत्तीसला दिली.
दिली काय? केवढ्याला दिली?
हो, दिलेली.
बत्तीसला दिली काय? बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या.
नव्वद शहाण्णव झिरो बारा झिरो चोवीस.
हां हां, बरं बरं. किती किती काय आहेत तुमच्याकडे अजून?
आता घरी नाही ते, आता बाजारात चार होते, चारही दिली ती.
चार दिले, बाकी कुठं आहे त्या?
बाकी आता नेले भरून व्यापाऱ्यांनी.
नेल्या काय?
हा, शेतकऱ्यांनी.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. व्यापार आहे तुमचा?
हा, शेतकरीच आम्ही शेतकऱ्याला देतो.
व्यापार आहे का शेतकरी? बरं, ठीक आहे, धन्यवाद.
असा काय माहिती सर.
हो, राम राम. कुठल्या गावचा आहे?
वरवडे.
हा
वरवडे, तालुका माढा.
तालुका माढ्यामधला आहे काय?
हम्म.
बर, कसं आहे ही दाताला गाय?
दाताला ही आता जुळली आहे ना, जुळली.
जुळली आहे काय?
हां,
बर, किती वेळा खाली होणार आहे आता?
ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. ती हिच वासरू आहे काय?
हां, गाभण आहे आता.
गाभण आहे काय कसं? गाभण आहे. किती महिने गाभ आहे?
आता वेळ झाली पंधरा दिवस राहिले ते.
पंधरा दिवस राहिले आणि ती पहिल्या वेताचं ही वासरू आहे.
हां, बारकं वस्त्र आहे, कालवड आहे.
काय आहे ती? कालवडच आहे. किती किंमत सांगताय कालवडी सहित हिची?
हे दोन्ही मिळून आम्ही सत्तर हजार सांगितले.
सत्तर हजार सांगितले.
हम्म.
याला झाले आणि ती खाली कालवड आहे.
हम्म.
बाय, बघू शकताय. दूध किती दिले हिनं?
हे पाच पाच लिटर दूध देते, चार पाच चार पाच.
चार पाच चार पाच चालते.
हम्म.
बरं, शेतकरी मित्रांनो, गिर गाय बघू शकताय, चार पाच चार पाच दूध देते असं मालकाचं म्हणणं आहे. गाय बघून घ्यायचे. काय किंमत फायनल काय होईल
बघू आता गिरायक आल्या हिशेबावर कमी जास्त काय तर करून देऊ.
आता? तरी पन्नास पर्यंत सुटेल?
दोन्ही का?
हं,
दोन्ही प साठपर्यंत.
साठ पर्यंत.
हम्म.
फोन नंबर द्या तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकतीस त्रेचाळीस सहासष्ट.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकतीस त्रेचाळीस सहासष्ट. ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज सांगोल्याच्या बाजारामध्ये खिल्लार गाई कमी आलेले आहेत. कमी म्हणण्यापेक्षा एक मोजक्याच गाय आलेले आहेत, पाच सात गाय आहेत त्या, ते देखील आपण कव्हर करूया. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
अं, शेळगावचं.
शेळगावचं. बरं, कधी झाली खाली?
अं, रात्री दोन वाजता.
रात्री दोन वाजता. काय झाले खाली?
खोंड.
कोंडा झाली काय?
हा,
वळूकडनं भरले का कसे?
वळू वळू.
वळूकडनं भरलेले काय?
हा,
बर, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, खाली कोंड आहे आणि ही गाय दूध किती देते?
वळूकडनं.
दूध किती देते?
अं, दहा सात लिटर.
सात लिटर दूध दोन टायमाच, दोन टायमाच.
हो, पिळून देतो. हो, पिळून.
मित्रांनो बघू शकताय.
आता सकाळ जर वासरू येते तर तू दुसरा नाही.
बर, अजून लहान आहे ना वासरू?
हा, हो, आता तर येले आज तर तिसऱ्यांदा.
किती वेळा येईल? किती वेळ आताची गाय? तिसऱ्यांदा. दाताला संपली आहे का?
हो, संपली.
बर, तर किंमत किती सांगताय?
दिली बत्तीसला.
बत्तीसला दिली आहे. बर, तर मित्रांनो हिचा देखील व्यवहार झालेला आहे बत्तीस हजारला. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव
हां
तेरा झिरो पाच पंच्याऐंशी.
हां झिरो पाच पंच्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद मामा. राम राम.
नाही समज काय बोल.
तर शेतकरी मित्रांनो, सांगोला बाजार, खिलार गाईचा बाजार, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो. तर ही खिलार गाईचा बाजाराचं ठिकाण आहे.
भैया राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
कमलापूर,
कमलापूर, सांगोल तालुका.
सांगोल तालुका.
बर, कसे आहे दाताला काय?
दाताला काय बघितले, दिलेली गाय दिल्या.
बघितलं जो दिले काय? मग किती वेळ आता ये?
चौथा येत गाय.
आता पोटातलं चौथा आहे.
हा, चौथा.
बा बघू शकता मित्रांनो, चौथी आता ही गाय. दूध किती दिले?
अडीच लिटर एका टाइम.
एका टायमाला अडीच लिटर. वळूकडनं भरलेलं आहे कसं आहे?
वळकोंड भरलेले.
वळूकडनं भरलेला आहे.
हा,
बर, वळूकडनं भरलेला आहे मित्रांनो, बघू शकता ही गाय. किती दिवस गेला अजून?
चार पाच दिवस.
पाच दिवस. किती झाला व्यवहार याचा?
व्यवहार पंचवीसला झाला.
पंचवीसला. कुठे दिली? व्यापाऱ्याला दिले शेतकरी?
व्यापाराला.
व्यापाऱ्याला दिले काय? बरं ठीक आहे. फोन नंबर द्या तुमचा.
त्र्याण्णव एकाहत्तर चौऱ्याऐंशी सहासष्ट अठ्ठ्याण्णव.
ठीक आहे. तुमच्याकडे आहे ते अजून खिल्लार?
खिलार पिल्लो ये दादा बरं.
त्याचं एक पिल्लू तेवढं राहिले.
हा हा, कालवड कालवड विकाय विकाय.
कालवड आहे काय? विकायचं आहे ते? विकायचं आहे काय? बरं बरं ठीक आहे. तर मित्रांनो, ह्या गाईचं कालवड आहे. कोणाला पाहिजे असेल तर आता भैयांचा नंबर दिलाय, त्याच्यावर संपर्क साधून घेऊ शकताय. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं आहे?
गिरडी.
गिरडीच आहे.
हां
बरं, शेतकरी व्यापारी?
हां नाही नाही, हे शेतकरी व्यापार नाही कसं संपला आता.
व्यापार आहे शेतकरी? बर, दाताला कसा आहे बैल? संपला आहे काय? किती किंमत सांगता येईल?
ह्याचे ह्याचे सत्तर हजार रुपये.
हं, सत्तर हजार. काय मागणी झाली आहे? कितीपर्यंत मागते ती?
साठपर्यंत. घरीच मागवते साठपर्यंत.
साठ. बरं, इथं बाजारात काय मागितलं आहे?
नाही अजून, आज चालू आहे, गिऱ्हाईक येते ते बघते.
किती आलं तर सोडायचं?
हां,
किती आलं तर सुद्धा?
बैल
हां,
कोण घेणार?
द्यायची किंमत सांगा. आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी संपर्क साधतील, फोन करतील.
पासष्ट हजार आलं तर ते.
पासष्ट आलं दे दे. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
Mobile number तू काय अडकवलं मला?
ती माईक आहे, माईक असू द्या. मोबाईल नंबर द्या. पाठ नाही का तुमचा?
हा नाही, मला शाळा नाही.
पाठ नाही मोबाईल नंबर?
हो, ह्याच्यात निघतो करून आलाय तिथनं तो.
ह्यात आहे काय? ठीक आहे. चिचणी मायका करून आलाय. बट मित्रांनो, यांचा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट सोळा सत्तावन्न अठ्ठेचाळीस हा यांचा मोबाईल नंबर आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवरती संपर्क साधून हे बैल घेऊ शकताय.
जातीचा बैल आहे, जातीचा बैल आहे.
जातीच आहे काय?
मग काय तर.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता हे भाषा. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
नंदेश्वर.
नंदेश्वर बोसे. कशी दाताला ही जोड?
चालेल ते.
दोन्ही साईड ती जाते.
हां.
शेती कामाला चालले ते सगळे?
हो होय.
कशा कशा चालले?
बळीला, पेरायला, टिपणीला.
हां, बर, चांगली चांगली चालते द्या.
होय.
किती किंमत सांगता जोडी?
ऐंशी.
ऐंशी. काय मागली द्या?
मावली पंचावन्न.
पंचावन्न मागते ती. किती आलं तर द्यायचं?
सत्तर.
सत्तर आलं द्यायचं. बर, उन्हात दम काढते द्या.
होय.
मग किती, बारा एक वाजेपर्यंत?
काय पाच वाजता राहणार.
काय अडचण नाही.
काय नाही.
बरं, शिकवली आहे त्यांना काय?
हां.
शिकवली आहे तसं.
होय.
ठीक, मोबाईल नंबर द्या तुमचा. पाठ नाही
पाच नाही.
त्यातच आहे, मागे आहे काय? बाबासाहेब गोगरे, बहात्तर एकोणपन्नास तेवीस एकवीस चव्वेचाळीस.
कोगरे.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ इथेच थांबू. बाजारामध्येच खिल्लार गाई कमी प्रमाणात आल्यामुळं आपल्याला जास्त गाई कव्हर करता आल्या नाही त्या. तत्पूर्वी इथं दोन गिर गाय आहेत, ह्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. ओ नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
इंडी.
इंडी कर्नाटक.
हां, कर्नाटक.
बर, किती दिवस बाकी आहे तिला?
महिना
वन मंथ.
हां.
मराठी जास्त येत नाही का? ठीक आहे, असू द्या. अं, दाताला?
माहीत नाही हो.
बरं, किती वेळ येताच आहे? किती वेळ येताचे?
म्हातारे पाणी.
तीस तिसरा
तिसऱ्या वेताचे आहे काय? किती किंमत सांगताय?
साठ हजार.
साठ हजार.
सिद्धांत थोडी बा.
आता आणली ते.
हां,
द्यायची किंमत एक सांगा की.
खाली होडी तर खाली होडी का खाली.
तुम्ही सांगा.
आम्ही आपला चॅनल आहे हो, तुमचं काहीतरी एक. हं, हिंदी आता आहे का?
नहीं, हिंदी आता नहीं.
हिंदी बी नाही आता. ठीक आहे. ओ एक मिनिट, ओ माईक द्या इकडं. सांगा. तरी एक पन्नास पर्यंत ही सुटेल.
क्या?
पन्नास फिफ्टी फिफ्टी पर्यंत नाही सुटाय.
नहीं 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 नहीं.
बर, क्या फाइनल कीमत?
फाइनल दो दो हज़ार कम.
दो हजार. कितना बोला था आपने final?
Final fifty eight.
Fifty eight. हाँ, साठ बोला था, फिफ्टी एट तक मिलेगा.
हाँ, फिफ्टी एट. हाँ,
ठीक है ना. वो दूध कितना देता है दूध?
त्यांना वो पाच लिटर.
पाच लिटर वन टाइम?
पाच पाच, हाँ, वन टाइम.
वन टाइम. इकडे या या, तुम्हाला मराठी शिकवतो मी. हे पार्टी आहे काय? पार्टी खाली झाले?
हाँ, तीन तीन महीना हो गए.
तीन महिना हो गया. दूध किती देता है आता?
हाँ, दूध वो आता देता है, वो एक एक दो लीटर तक देता है वो.
एक एक लीटर वन टाइम देता है.
हाँ हाँ, एक ही टाइम, एक ही एक ही टाइम दे रहे हैं वो.
ठीक, कितना? दो लीटर दे रहा है.
हाँ, वन टाइम.
एक वन टाइम पर आ गया.
हाँ
अभी वो ये ग- गाब है क्या?
हाँ, गा भाई, तीन महीने.
है.
हाँ, तीन त, नहीं नहीं, तपासना किया
तीन महीने तपास के मिलेगा क्या? तपासून नहीं मिलेगा तो कैसा गाब बोलेंगे?
नहीं, वो बोलेंगे तो बरोबर है.
हाँ, वो इसका कीमत क्या होगा?
वो तीन महीना, वो इसका तीस हजार.
तीस हजार. वो कितने दिन हो गया खाली हो के?
क्या?
कितना दिन हो गया?
हाँ, सात आठ महीना हो गया.
सात आठ महिना हो गया. बार बार आठ महिना झालेला आहे.
हाँ,
तर मित्रांनो, ही गाय खाली होऊन पार्टी गाय आहे. अं, मालकाने तीस हजार किंमत सांगितलेली आहे. कितव्या वेताची होती ही?
चौथी चौथी चौथी
चौथ्या वेताची. अभी गब गया है वो पांचवा येत होगा.
पांचवा, हाँ.
हाँ, उससे कम होगा या?
नहीं नहीं नहीं, वो गए तो चौथा.
चौथा. अभी अ, उसका प्राइस कम होगा क्या नहीं?
हाँ, नहीं, वो बरोबर है प्राइस.
तीस में ही हो, बराबर.
हाँ, तीस पे
अभी दूध दे रहा है, गब जाएगा, उसका टाइम है ना अभी.
नहीं, बरोबर है वो टाइम. हाँ, इसके लिए कम.
हाँ हाँ ठीक है ठीक है. आपका कांटेक्ट नंबर दे दो.
Nine double one three five two eight nine four three.
Nine double one three five two eight nine four three.
हाँ, वो नहीं, कन्नड़ा आता है वो.
Marathi में बोल सकते हैं क्या? ठीक है ठीक है, कन्नड़ा में बोल दो. चलो, मेरा कन्नड़ा भी प्रेक्षक है बहुत.
हाँ,
बोलो कन्नड़ा में नंबर.
इंग्लिश में, मराठी नहीं, इंग्लिश में आता है वो, कन्नड़ा में नहीं.
कन्नड़ में नंबर नहीं बोल सकते क्या?
नहीं नहीं नहीं, इंग्लिश में नहीं नहीं नहीं, कन्नड़ में बोलने का आता नहीं वो.
आपको नहीं आता क्या? कन्नड़ में नहीं रहता आपको नहीं आता क्या?
हाँ, कन्नड़ ऐसा ही है वो, इंग्लिश का बराबर है वो, इंग्लिश आता है वो, इंग्लिश में बोलता है वो.
तो कैसे कन्नड़ हो आप? अभी एक भाषा है तो उसका सब आना चाहिए ना. ठीक है, चलेगा चलेगा, कोई प्रॉब्लेम नाही. तर शेतकरी मित्रांनो, इंग्रजीमध्ये नंबर सांगितलेला आहे. या दोन अं, त्या ठिकाणी गिर गाय आहे त्या, त्यांनी किमती सांगितल्या त्या. तर कोणाला लागल्या तर त्या नंबरवरती संपर्क साधून घेऊ शकताय. मित्रांनो, आज सांगोला बाजारामध्ये खिलार गाय कमी आल्यामुळे व्हिडिओ कमी प्रमाणात गाय दाखवल्या त्या. पुढल्या बाजारात नक्कीच आपण चांगल्या क्वालिटीच्या गाई दाखवण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद.